गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news. नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे शहरात सातत्यानं वाढणाऱ्या गुन्हेगारांच्या घटनांमुळे पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित होत आहेत. पुण्यात अजूनही कोयता गँगची दहशत असून अनेक धक्कादायक घडत आहेत. आता पुण्यातील कात्रज परिसरात टोळक्याकडून तरुणावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पुण्यात कोयते आणि तलवारी हातात घेत टोळक्यानं धुडगूस घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कात्रज परिसरात टोळक्याकडून एका तरुणावर तलवारी आणि कोयत्यानं सात ते आठ जणांकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला. हल्ला केल्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारांसाठी भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलाय. कात्रज कोंढवा रोड परिसरात असणाऱ्या एसबीआय बँकेसमोर ही घटना घडली आहे. ओंकार साबळे या तरुणावर हा प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. ओंकार हा ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याचा भाऊ असल्याची माहिती मिळतेय. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.